हॅलो, नमस्कार, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचं श्री सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर इथे ना सकाळचा टाईम आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि म्हणजे इथे मी बनवत होती मिसळ, कारण आता मुलांना पण सुट्टी आणि असं कसं थोडंफार असं आता सुट्टीच्या दिवसात असं काही करून दिलं जातं खायला. शाळेच्या वेळेस कसं एवढं क करता येत नाही, म्हणून इथे ना मिसळ करत होती मी. आणि मिसळ करून बनवून द्यायची होती. मिसळ पावचा बेत होता आज. तर सकाळी स्वयंपाक वगैरे केला, त्यांना टिफिन दिला, मटकीचीच भाजी दिली. आणि मिसळ वगैरे असं तर त्यांना काही जमत नाही खायला, म्हणून मग मी आमच्याच पुरतं मिसळ करणार होते, तिघांपुरती, मुलांना आणि मला. तरी इथे मी ना अगोदर एक कांदा कापून घेतला लांब असा लांब लांबवाला, आणि एक टमाटर कापून घेतलं आणि ते ना कढईमध्ये तेल टाकून परतून घेतलं. आणि त्याला तेल टाकून जरा असं थोडंसं परतून घेतलं ना, नंतर मग त्याची गिरवी केल्याच्यानंतर तेलामध्ये नाही जरी आपण फ्रा तो मसाला फ्राय करून घेतला ना तरी पण जमतं. कारण आपण टमाटा आणि कांदा अगोदर भाजून घेतलं तर नंतर जास्त हे नाही लागत, म्हणजे भाजून घ्यायची गरज पडत नाही नंतर तेलामध्ये त्याला. त्याच्यामुळं मी अगोदरच सगळं भाजून घेतलं, कांदा आणि टमाटं. आणि एका साईडला ना गॅसवरती मी थोडंसं खोबरं भाजून घेतलं. तव्यावरती भाजल्याऐवजी मग गॅसवरतीच भाजलं. आणि कसं मिसळीला मग खोबरं जर घातलं ना खरंच खूप छान लागती मिसळ. कांदा टमाट्यापेक्षा थोडंसं खोबरं घालायचं आपलं असं भाजून. भाजलेलं खोबरं कसं चव पण छान येते आणि टेस्ट पण छान लागते आणि छान तर्री पण येते त्याच्यावरती. म्हणून मी थोडंसं खोबरं भाजून घेतलं आणि तो मसाला काढून घेतला. आणि ते कढईमध्ये थोडंसं आणखीन कांदा घातला, कारण मिसळीला ना जेवढा कांदा जास्त तेवढी छान मिसळ लागते. कारण मिसळीला कांदाच ज्या कांद्याने जास्त चव येते, म्हणून थोडासाच घातला. एक कापून घेतला होता मी, तर मग त्यातला अर्धा घातला होता. आणि अद्रक लसूण मी ठेचून घेतलेला होता. तर कांदा परतल्याच्यानंतर थोडंसं अद्रक लसूण त्यामध्ये घालून घेतलं आणि त्यामध्ये सगळं असं ब फ्राय करून घे, म्हणजे थोडंसं असं क कांद्याचा कलर थोडासा लाल होईपर्यंत तळू दिलं तेलामध्ये. आणि थोडीशी त्यामध्ये हळद घात घा घालून घेतली आणि लाल तिखट, धने पावडर, आपले जे रेग्युलर मसाले असतात ना ते सगळे घालून घेतले त्यामध्ये. आणि थोडंसं परतू दिलं ना कोथिंबीर पण मी तेलातच टाकले टाकते. आणि मी नेहमी कोथिंबीर कोणती पण भाजी असो तेलातच घालते घालते कोथिंबीर, कारण जो कोथिंबीरीचा स्वाद असतो ना ते तेलामध्ये फ्राय होतो आणि खूप छान चव येते. त्याच्यामुळे मी कोणती भाजी असून वरणाला तर आवश्यक मी तेलातच कोथिंबीर परतून घेते, वरतून टाकत नाही. न कोथिंबीर जर तेलात टाकली तर खरंच खूप छान, वरण पण खूप छान लागतं, म्हणून मी तसंच करत असते. तर इथे राहिलेली कोथिंबीर जी होती ती टाकली आणि मटकी छान अशी परतून घेतली, कारण मी मसाला भाजून घेतला होता त्याच्यामुळे मला मसाला भाजून घ्यायची गरज नाही. आणि मटकी कशी थोडीशी परतून घेतली ना त्याचा वास पण लागत नाही, काही नाही, कारण कच्ची मटकी असते ना मग ती थोडासा असं टेस्टला वेगळीच लागते. त्याच्यामुळे कढईमध्ये थोडीशी परतून घेतली आणि बाकीचा मसाला जो होता तो मी घालून घेतला.
आणि ब मिसळ म्हणजे एका साईडला मिसळ बनवायला ठेवली आणि लगेच इकडे मी ना थोडंसं साय साचलेली होती. आता बऱ्याच दिवसाची दहा पंधरा दिवस झाले होते, काढणंच झाली नाही. तर मग ती साय लगेच काढून घेत होते मिक्सरमध्ये, कारण आता दोन पातेले छोटे छोटेच, जास्त मोठाले नव्हते पण छोटे छोटे दोन पातेले भरले होते. म्हणून मी एका साईडला इथे पटकन अशी साय काढून घेतली. आपलं था जे नॉर्मल पाणी असतं फिल्टरचं तेच घेतलं. आणि कसं आमचं म्हशी म म्हणजे दूध कसं म लावलेलं आहे उकडा आणि कधी एखाद्या वेळेस डेअरीतून पण आणलं जातं, म्हणून मग जास्त आणि साईचं दु दुधाची चहा साय वगैरे काही कोणी खात नाही आणि त्या म्हणजे साईची दुधाची चाय वगैरे त्यांना काही जमत नाही, म्हणून मी पूर्ण साय काढून घेते, नंतरच दही लावते. दही पण तसं साईचं जमत नसल्यामुळं मग मी सगळी साय काढून घेते. तर भरपूर असं अर्धा किलोच्या प्रमाणात भरपूर लोणी तयार झालं होतं. तर मग मी ते इथे करून घेतलं आणि लगेच ते कडवायला ठेवलं ते लोणी. आणि एका साईडला हे बघा हो किती छान अशी मिसळ झालेली आहे, त्याच्यावरती तरी पण आलेली आहे. आणि छान म्हणजे त्याला पाच मिनटाची शिजू पण दिली आणि सगळ्यांनी इकडे खायला घेतली, कारण चिवडा तर नव्हताच, पण आपला रेग्युलर जो चिवडा होता घरात तोच खाल्ला सगळ्यांनी. आणि दही घेतलं त्याच्यासोबत, छान असं मुलांनी पण असं आवडीनं खाल्लं सुट्टी असल्यामुळे असं काही खाल्लं जातं. आणि खेळून आल्याच्यानंतर सगळ्यांनी जेवणं केले. आणि नंतर इथे हे बघा चार पाचच्या टायमाला मी जे तूप आज बनवलं ना, मग त्याच तुपामध्ये मी इथे वाती भिजवत आहे. तर तूप गरम करून घेतलं आणि ह्या ज्या वाती आहे ना, आता भरपूर दिवसाचे दोन डबे म्हणजे दोन छोटे छोटे आपल्या कापुराचे मोठाले डबे आणते मी, तर ते होते पण ते संपले आता. तर इथे परत मी भिजू घालत होते. तर शंभर दीडशेच्या आसपास अशा वाती असतील या, कारण एका याच्यात अडीचशे का काय असं लिहिलेलं आहे त्याच्यावरती, मला काही एवढं आठवत नाही. पण भरपूर वाती भिजवून ठेवल्या मी, म्हणजे असं अंदाजाने दोन छोट्या छोट्या भरण्या भरल्या माझ्या. आणि म्हणजे यावेळेसच्या वाती पण अशा पांढऱ्या शुभ्र आल्या. पहिल्या वेळेस मी डीमार्टमधूनच आणल्या होत्या आणि यावेळेसच्या पण तिथलच्या पण थोड्याशा अशा कलर थोडासा काळसर होता, पण आता छान अशा पांढऱ्या शुभ्र आलेल्या आहे. आणि त्या सगळ्या भिजून ठेवल्या, कारण एकदाच भिजून ठेवल्या ना सगळं असं तूप सगळ्या वातींना व्यवस्थित लागतं आणि छा म्हणजे छान आणि वेळेवर कसं भिजवायचं काम पडत नाही. आणि रोजची मला एक फुलवात तरी सकाळी लागतेच, कारण आरत्या असतात, स्वामींची आरती वगैरे चार पाच आरत्या घेते, त्याच्यामुळे रोज फुलवात लागते. तर त्याच्या एकदाच भिजवून ठेवत असते मी. आणि मग संपल्या पण होत्या, गुरुवार पण होता उद्या, म्हणून मग मी आज म्हणजे आदल्या दिवशी सगळं त तयारी करून ठेवली. कसं म्हटलं वेळेवर मग परत भिजवायच्या, भिजत नाही व्यवस्थित, रात्रभर भिजतात, त्याच्यामध्ये तूप सगळं असतं ना ते मुरून जातं, म्हणून भिजवून ठेवल्या. आणि हे बघा इकडे संध्याकाळी लगेच वरण केलं. वरणाला ना थोडी अद्रक लसण आणि हिरवी मिरची मी घातलेली आहे आणि छान असं फिक साधं सिंपल वरण केलेलं आहे. आणि इकडे मिरच्या उकडायला टाकल्या होत्या मी दही घालून, छान लागते अशा मिरच्या, करून बघा एकदा तुम्ही तरी. मी ने म्हणजे अशा मिरच्या आणल्या ना मी नेहमी करत असते, नाही तर मग ते दुसऱ्या असतात ना काकडी मिरची, ती पण का टाकत असते दह्यामध्ये, छान लागते, जास्त तिखट नाही आहे मिरच्या, पण मग मी ठेवत असते. आणि इकडे हे बघा बदाम वगैरे भिजू घातलेले आहे.
आणि सगळं म्हणजे सकाळची तयारी करून ठेवली. सगळं माझं गॅसवाटा जेवणं वगैरे सगळं झालेलं आहे आणि गॅसवाटा वगैरे सगळं पुसून वगैरे ठेवलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे सगळं.
तर चला सर्वांना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोणी चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा सर्वांनी. आणि सर्वांना आता गुड नाईट. संध्याकाळचे वाजलेले आहे साडेनऊ. तर सगळं काम आवरलेलं आहे माझं. स आता आता झोपायची तयारी आहे. मी चेहरा धुतला, क्रीम लावायची मला झोपण्याची अगोदर मी जी क्रीम लावते ना त्यात ती क्रीम लावायची. चेहरा आहे बघा सगळं असं, तरी आता जास्त ऊन नाही म्हणून बरं आहे. आणि बाय बाय सर्वांना. नक्की लाईक करा एक एक सर्वांनी. Good night.